मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी सुरुवात. <clears throat> आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या गागरगाव या ठिकाणी आपण आहे आणि गागरगाव मध्ये आपल्या सोबत आहेत आबा लोंढे. तर त्यांची जमीन एकोणीसशे ब्याण्णव साली इथल्याच काही लोकांनी, <clears throat> Londhe वस्तीच्या म्हणजे गागरगावच्याच काही लोकांनी बेकायदेशीरपणे खरेदी करून घेतली आणि जे त्यांच्या चौघा भावाची अडीच एकर क्षेत्र होतं, <clears throat> आज त्यांची मुलं शिक्षणदार आहेत, नातवंड आहेत त्यांना, परंतु त्यांची अं, जमिनीची जी त्यांच्या वडिलांची आणि त्यांची जी फसवणूक झाली त्यांना अद्याप न्याय असा मिळाला नाही. त्यातच पोलीस स्टेशनला गेलं, पोलीस तक्रार घेत नाही, तहसीलदार कचेरीला जावं, कोर्टात जावं तर कोर्टात जाण्यासाठी पैसा नाही. तर अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे, तर त्यांच्याकडूनच आपण हा विषय जाणून घेऊ. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करू. चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. <clears throat> आबा नमस्ते, आपलं बीकेपी मराठी चॅनल मध्ये अ, स्वागत. काय आपली तक्रार काय आहे?
मी काय केलं माहित आहे का, ही आमची दोन हजार दोन साली खरेदी, अं, खोटं खरेदी आहे बेकायदेशीर.
म्हणजे साधारण
एक थोरला चुलता वारलाय बावीस अकरा पंच्याण्णव साली
हम्म. दोन हजार दोन ची खरेदी आहे. हे हे कागदपत्र दाखवा जरा, हे हम्म.
ही आणि वार वारले चुलता थोरला चुलता वारलाय पंच्याण्णव पंच्याण्णव ला
जरा हा, असं जरा. एकंदरीत दोन हजार दोन साली खरेदी खत केलेला आहे.
खरेदी झाली.
हे खरेदी खत आहे, हे दोन हजार दोन च खरेदी खत आहे. खरेदी खत करणारा, लिहून घेणारा वैजनाथ ज्योतिराम आवटे, वय पंचेचाळीस, धंदा शेती घरकाम, राहणार बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे असा आहे. तर खरेदी लिहून देणारा धोंडेबा रामा महार, भगवान रामा महार, पांडुरंग रामा महार असा आहे. एकंदरीत धंदा शेती म्हणजे राहणार गागरगाव असं दस्त लिहून देणाऱ्यांचं नाव आहे. हे दिसतंय का जरा असं हे करून घ्या, झूमिंग करून. हे खरेदी खत आहे. हा दस्त दोन हजार दोन मध्ये झालेला दस्त आहे. एकंदरीत हा दस्त आहे, तो दस्ताची खरेदी आहे ही अडीच एकराची. अक्षरी चौसष्ट हजार रुपयामध्ये याची खरेदी झालेली आहे. एकंदरीत चौसष्ट हजार म्हणजे दोन हजार दोन साली चौसष्ट हजार रुपये दाखवण्यात आलेला आहे. हे धोंडेबा रामा महार, गागरगाव, राहणार अ, गागरगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, वीस पाच दोन हजार दोन मध्ये ही खरेदी झालेली आहे. तर यांचं असं मत आहे, म्हणणं आहे की यांचं म्हणजे जे खरेदी देणारे जे लोक आहेत, म्हणजे हे धोंडीबा रामा महार, भगवान रामा महार, पांडुरंग रामा महार यांनी दोन हजार दोन साली खरेदी खत दिलंय असं ह्या खरेदी खतावरून एकंदरीत दिसतंय. परंतु या लोकांचा मृत्यू म्हणजे धोंडीबा रामा महार गाजरगाव यांचा मृत्यू जो आहे तो एकोणीसशे शहाण्णव ला झालाय, सात पाच एकोणीसशे शहाण्णव, बरोबर आहे असंच. आणि दुसरा मृत्यू पांडुरंग रामा लोंढे यांचा मृत्यू, मृत्यूची तारीख बावीस अकरा दोन हजार बावीस अकरा एकोणीसशे पंच्याण्णव ला मृत्यू आणि हा सात पाच शहाण्णव म्हणजे एक वर्षाचा फरक आहे ह्या मृत्यूमध्ये. हे दिसतंय का? हे पण दाखवा असं व्यवस्थित. जर आता हा मृत्यूच एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णवच्या दरम्यान झालेला आहे, म्हणजे मृत्यू पंच्याण्णव ला झालाय एकाचा, एकाचा शहाण्णव ला झालाय. ते आपले वडील आहेत.
हो,
यांचे कोणते वडील आहेत? तुमच्या वडिलांचं काय नाव?
आमचे चुलते दोन्ही चुलते
हे दोन्ही चुलते आहेत.
आणि भगवान रामा लोंढे
आणि वडिलांचा मृत्यू हा भगवान रामा लोंढे यांचे वडील आहेत. म्हणजे ज्यांनी हे खरेदी खत दिलंय करून त्यांचा हा मृत्यू एकोणीसशे पंच्याण्णव आणि शहाण्णव असा दोघांचा आहे.
हे दोन हजार बारा साली
आणि खरेदी खत आहे, दाखवलेला आहे दोन हजार दोन साली, म्हणजे मृत्यू झाल्यानंतर एकंदरीत आठ वर्षांनी हे खरेदी खत केलेलं आहे. जर व्यक्तीच माहित असतील ह्या तर हे खरेदी खत झालं कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि या ह्याच्यासाठी हे तहसीलदार कचेरीच्या चकरा मारतायत, तसंच प्रांत ऑफिसला जाऊन आले, कलेक्टर ऑफिसला जाऊन आले, पोलीस स्टेशनला जाऊन आले, मंत्रालयाला जाऊन आले.
मंत्रालय सुद्धा अर्ज दिले मंत्रालय मंत्रालय
फक्त खरेदी घेणारा माणूस हा पुढारी आहे, मोठा माणूस असल्यामुळं यांची तक्रार अद्याप घेतली गेलेली नाही. तरी प्रश्न प्रशासनाला आमची विनंती आहे की हे लवकरात लवकर इंदापूर तहसीलदार, इंदापूरचे जे तहसीलदार आहेत बनसोडे साहेब, सदर प्रकरणाची त्यांनी गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर ह्याची चौकशी लावून कारवाई केली पाहिजे. <clears throat> तर पुढं आपण आता सदर लोकांकडे गेलते का बाबा आमचं खरेदी खत खोटं केलंय वगैरे काय ह्याच्यासाठी, तर काय म्हणणं आलं त्यांचं?
गेलतो की तहसीलदारला अर्ज दिलेला आहे, कलेक्टरला अर्ज दिलेला आहे, प्रांतला अर्ज दिलेला आहे, मंत्रालयात जाऊन अर्ज दिलेला आहे, इथं महसूल मंत्रालयाला अर्ज दिलेला आहे.
हा हम्म हम्म हम्म
यांचं अद्याप मला अजून उत्तर काय आलेलं नाही.
म्हणजे अद्याप काही हे उत्तर आलेलं नाही. एकंदरीत तुम्ही किती बाबा आहे, किती जण आहेत
आम्ही आम्ही एकंदरीत दहा भाव आहे सगळे मिळून दहा.
सगळे मिळून? आता तुम्ही किती इथं? तुमचं अं, तुमच्या वडिलांचं काय नाव आहे?
आम्ही चौघ सध्या राहिले इथं आहे. भगवान रामा लोंढे
त्यांचं उतार्यात कितव्या नंबरला नाव आहे?
दोन दोन नंबरला. त्यांचं वय दाखवले पंचावन्न.
हम्म वडिलांचं वय देखील कमी दाखवलंय असं. कोणतं आहे त्यांचं नाव?
भगवान रामा लोंढे काय इथं.
उतारा इकडे. हा, भगवान रामा लोंढे दाखवले ह्याच्यामध्ये देखील, म्हणजे हा
हे बघा. हे बघा इथं. एक नंबर दोन रामा लोंढे यांचं वय पस्तीस दाखवले,
हम्म पस्तीस दाखवलंय. भगवान रामा लोंढे पंचावन्न आणि पांडुरंग रामा हा म्हणजे पन्नास वय यांचं दाखवलेलं आहे.
यांचं वय पंचावन्न वय दाखवले, लोंढे यांचं पन्नास वय दाखवले,
एकंदरीत हे जे खरेदी खत केलेलं आहे मृत्यू नंतरच खरेदी खत आहे आणि हे बोगस खरेदी खत केलंय असं एकंदरीत लोंढे कुटुंबियाचं मत आहे.
थोरल्याचं पस्तीस, म्हणजे खोट आहे सगळं.
तर आपल्याला मुलं किती आहेत तुम्हाला?
मला तीन मुलं,
तीन मुलं. पण तुमच्या भावांना
भावांना चार चार मुलं आहेत. थोरल्याला चार मुलं आहेत, दोन नंबर त्याला अं, दोन मुलं आहेत.
चार चार मुलं. आता ते काय करतात सगळे?
ते का मूलभूत करून खाते सगळी.
मोलमजुरी. ते शिक्षणदार मुलं आहेत, शिक्षण झालंय एका बऱ्याच जणांचं. तो तुझं काय शिक्षण झालंय?
माझं बी सी फिशरीज झालंय.
बीएससी फिशरी झालंय. हे बंधुराजच आहे का आपले?
हा.
चुलत भाऊ. काय शिक्षण झालंय तुझं?
आठवी.
तुझं आठवे झालंय. यांचं तर बहुसंख्येनं जे मुलं आहेत, समजा तुम यांची किंवा त्यांच्या भावाची किंवा अजून दोन भावांची, ही सगळी मुलं ही शिक्षणदार आहेत. परंतु <clears throat> एवढे शिक्षणदार असताना देखील त्यांना सध्या शेती नसल्या कारणाने कुठला व्यवसाय करता येणार, शेती करता येणार. म्हणजे शेती ही एकंदरीत खोट्या खरेदी खताच्या आधारे दोन हजार दोन साली जे खरेदी खत करून घेतलेलं आहे <clears throat> याच्या आधारे ही बळकवली असं एकंदरीत लोंढे कुटुंबियाचं म्हणणं आहे. परंतु आता ह्याच्यामध्ये शासन किंवा <clears throat> प्रशासनातले जे काही अधिकारी आहेत, म्हणजे कलेक्टर ऑफिसचे जिल्हाधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील, प्रांत साहेब असतील, की ह्याच्यामध्ये काय मार्ग काढतात, हे खरेदी खत खोटं झालंय तर पोलीस प्रशासनाने देखील खोट्या खरेदी खतावरती चारशे वीसचा गुन्हा दाखल करावा असं एकंदरीत या लोकांचं म्हणणं आहे. नाही काय दाखल करावं
ॲट्रॉसिटी दाखल करावी.
ॲट्रॉसिटी अजून
धर्माशिवा धुमाळ हा माणूस मराठ्याचा माणूस आहे, त्यांनी संपूर्ण कारस्थान केले.
हम्म
स्वतःच्या बहिणीच्या नाव त्यांनी खरेदी केले वयस्कर असल्यामुळे.
हम्म हम्म
ते नाव म्हणजे काय म्हणा, त्याची बहीण त्याच्या स्वतः त्या बहिणीच्या घरी स्वतःची मुलगी दिली धर्माशिवा धुमाळ यांनी, आणि ती सगळी जमीन लाटलेली आहे.
हम्म हम्म
आणि जमीन लाटल्याच्या अगोदरपासून आमच्या रानात डीपी टाकून घेतले त्यांनी.
हम्म
त्या स्वतःच रानाचं त्यांनी हरकत दाखलं दिलं आणि डीपी माझ्या रानात बारा टाकल्यात.
हम्म
काय बारा रान डीपी बसल्यात शिवा धर्मा शिवा धुमाळ यांनी.
हम्म बारा डीपी रानात बसवले एकदम. हम्म मग आता ते काढण्यासाठी एम एस सी बी ला वगैरे गेलता का तुम्ही?
त्यांना दिलेलं आहे तर अर्ज, तर ती बी काय अजून काय उत्तर आलं नाही, कुठलंच
म्हणजे अजून एकंदरीत काहीच कारवाई केलेली नाही, म्हणजे कारवाई शून्य होते असं एकंदरीत यांचं मत आहे.
केलेलं नाही.
तरी प्रशासनाने या अशा विषयाकडे गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लवकरात लवकर लोंढे कुटुंबियांना न्याय मिळावा मिळावा हीच न्यायाची अपेक्षा. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.